आज झी मराठीचा आंबा महोत्सव आहे आणि त्याच निमित्ताने navri mile hitlerla मालिकेचे कलाकार आपल्यासोबत आहेत. तुम्हा चौघींचं स्वागत आहे. कशा आहात?
छान, मस्त.
फॅन्टॅस्टिक.
म- आंबा महोत्सव आहे, मालिकेचं शूटिंग संपलंय आणि आता हे वेगळं काहीतरी करायला मिळालंय, कसं वाटतंय?
मस्त. ॲक्च्युली खूप आधीपासूनच मला उत्सुकता होती की अ, छान आंबे मिळतील खायला, म्हणून मी आंबा महोत्सवला आले.
आणि धमाल वाटते की शूटिंगच्या प्रेशरशिवाय इथे येऊन आणि सगळ्या अ, इतर मालिकांच्या कलाकारांबरोबर सुद्धा मजा करायला मिळते, कारण एरवी तर आमचं भेट होत नाही. तर ह्या निमित्ताने मला सुद्धा सगळ्या नवीन कलाकारांना, सगळ्या जुन्या माझ्या बरोबरच्या सगळ्यांना भेटता येतंय. सो मजा.
अ, खरं तर वर्षातून एकदा येणारं फळ आहे आंबा, त्यामुळे आपल्याकडे एक सण असल्यासारखंच असतं. आंबा आल्यावर एक फेस्टिव्ह सीझन असल्यासारखं आपण त्याला ट्रीट करतो. तर झी मराठीने अ, खूप युनिक गोष्ट केली, आंबा महोत्सव ठेवला, आंबा पार्टी आपण त्याला म्हणू शकतो. अ, आणि आंबा सेलिब्रेट आज आम्ही इथे करतोय. घरी बसून सुद्धा मी आमरस खाऊ शकते, पण सगळ्यांबरोबर बसून आमरस खाण्याची जी मजा आहे ती आज झी मराठी आम्हाला देते, त्यामुळे झी मराठीचे आभार.
आणि मला वाटतं आम्ही चौघी सुद्धा सिरियल नंतर आता असं होतं ना की आता कधी भेटणार, तर आम्ही चौघी आज भेटलो ह्याचाही मला ॲक्च्युली खूप जास्त आनंद आहे, कारण का आता शूटिंगसाठी आणि सिरियलच्या निमित्ताने तर भेटणं होणार नाही, तर त्या ह्या निमित्ताने आम्ही चौघी भेटलो, आम्ही गप्पा मारल्या, आम्ही दोघी टीम झालो गेममध्ये, मग आम्ही टग ऑफ वॉर खेळलो. सो खूप मजा आली, छान फ्रेश वाटतंय.
लहानपणीच्या आठवणी पुन्हा एकदा जाग्या झाल्या असतील. उन्हाळी सुट्टी आणि आंबा असं एक अ, मस्त कॉम्बिनेशन आहे. तर त्यावेळच्या तुमच्या काही आठवणी आहेत का? आणि इथे खेळ सुद्धा तुम्ही खेळलात, त्याबद्दल पण काय सांगाल?
अ, मी दरवर्षीच अगदीच लहानपणापासून आंब्यासाठी आणि इन जनरल मे महिन्यासाठी इतकी उत्सुक असते, कारण माझा वाढदिवस असतो आणि मा- वाढदिवसाला ठरलेला मेन्यू असतो आमरस आणि आंबे. सो माझ्यासाठी मे महिना हा खूपच एक्सायटिंग असतोच आणि आंब्याशिवाय काही होतच नसतो माझा वाढदिवस. सो आंबा is always special for me.
अ, माझ्याकडे लहानपणाची अजून एक आठवण म्हणजे की आंब्याचा सीझन असा आला की अ, पप्पा आणि आम्ही सगळे बच्चे मंडळी आम्ही आमरस काढण्यासाठी बसायचो. असं मोठं भांडं घेऊन आणि सगळी चिल्ली-पिल्ली आणि अ, मग ते अ, म्हणजे त्यात कितीतरी पेट्या असायच्या आणि तो एक अ, काय म्हणूया, आमचं संपूर्ण माळ्यासाठी ते एक आमरसपुरीची पार्टी असायची. त्याच्यामुळे मला ते आठवतंय की अ, त्यासाठी वेगळे कपडे घालून, कारण ते आंब्याचा डाग पडू नये वगैरे म्हणून त्यातले त्या जुने कपडे असे आई काढून द्यायची आणि आम्ही जवळजवळ एक दोन तास अ, ते आंब्याचा रस काढायचो आणि मग तो बाटा चोखायला आणि त्या साली चोखण्यासाठी कोण, तर म्हणून मग तिथे आम्ही हां, तिथे वाटे करायचो आम्ही आणि पप्पांना पप्पांना सांगायचो की खूप सगळं काढून ठेवू नका, थोडासा ठेवा. हां, असा. तर त्याच्यामुळे ती एक खूप मस्त आठवण आहे की सगळे मिळून एक तीस पस्तीस जण आमरसपुरी आणि प- पिवळी बटाट्याची भाजी असा एक बेत जेवणाचा, ही एक आठवण आहे मला. आणि बघ आता या आठवणीमुळे ना पप्पांची तर आठवण आलीच, कारण आता ते नाही आहेत, पण अ, <laughs> अ, पण अं, काय म्हणूया, असं सगळं गोड गोड झालंय <laughs> इथे आणि इथे. Thank you <laughs> Zee Marathi, thank you so much for that.
Sorry, खूप शॉकिंग वाटेल सगळ्यांना. मला लहानपणी आंबा अजिबात नाही आवडायचा. <laughs> सफरचंद हे एकमेव माझं आवडतं फळ होतं. मला सफरचंदच सफरचंद होतं माझ्या नाटकाचं, ते मला मिळालं, मी ते मॅनिफेस्ट केलं. पण माझ्या आईला खूप आवडतो आंबा आणि मी आईला असं एक टब भरून आंबे खात बस बसली आई असं मी बघितलेलं आहे. आणि आता असं झालं की आता मला एवढा आवडतो आंबा की मी आंबा खाताना मला तुम्ही बघितलंच पाहिजे. म्हणजे ती जी कोय असते आंब्याची ती मी पूर्ण पांढरी होईपर्यंत रगडून रगडून मी ती खाते आता. तर माझ्यात हा एक बदल घडलेला आहे. आता मला आंबा फार आवडतो.
अ, लहानपणीचं ॲक्चुअली मोठेपणी म्हणजे आता असं झालेलं आहे की गोड नाही खायचं किंवा डाएट आणि हे सगळं खूप मी प्रयत्न असतो करायचा. पण आता मे महिन्यात तर नेहमी त्याला अपवाद असतो की मे महिन्यात मी आंबा तर खाणार आहे. म्हणजे बाकी मग गोड नाही खाल्लं तरी ठीक आहे. आणि माझे आई-बाबा पण एवढे एक्साइट होतात की तो वल्लरी गोड खाणार आहे, की ते मला सारखे बिचारी स्वतःतली एक फोड, त्याच्यातलं एक हे, की आता तरी एक महिना तरी हिने खावं गोड आणि आंबा एन्जॉय करावा, असं त्यांचा प्रयत्न असतो. आणि आंबा मला खूपच आवडतो. म्हणजे मी कधी-कधी असं होतं की काय जेवायला, अच्छा मला आवडत नाहीये की मला भाजी आवडली नाही, ठीक आहे मी तीन आंबे खाते, असं असतं की जेवणाच्या ऐवजी तीन आंबे बास.
शूटिंगचा लास्ट दिवस झाला, त्यानंतर आज भेटताय, हे रियुनियन आहे का? <laughs>
नाही.
Mini mini reunion, yes yes yes. मोठं रियुनियन व्हायचं आहे आमचं अजून.
बर, प्लॅनिंग झाली आहे का?
प्लॅनिंग होतं आहे.
हा हा ते ती पण एक अर्धी फिफ्टी पर्सेंट प्लॅनिंग झालेलं आहे आमचं.
Yes,
Thank you so much आम्हाला वेळ दिल्याबद्दल. आणि येस, आम्ही वाट बघतोय तुम्ही सगळ्यांची रियुनियन कधी होते आणि पोस्ट कधी मिळतात बघायला.
definitely.
नक्की.
Thank you, thank you so much.